खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. Sangli जिल्ह्यात उसाच्या दरासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक; 12 तारखेपर्यंत दर जाहीर न झाल्यास आंदोलनाची चेतावणी. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना व क्रांती अग्रणी GD Bapu Lad कुंडल साखर कारखान्याची उसाने भरलेली वाहने सांगली सातारा रस्त्यावर हिंगणगाव खुर्द येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रोखली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी यावेळी सांगितलं की, कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या मागणीला मान देत FRPपेक्षा 100 ते 125 रुपये अधिक दर दिला आहे. मग सांगली जिल्ह्यातील कारखानदारांना हे शक्य का होत नाही? सांगली जिल्ह्यात ऊसाची रिकव्हरी लागत नाही का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. राजोबा पुढे म्हणाले, कोल्हापूरप्रमाणे सांगलीतील साखर कारखानदारांनीही शेतकऱ्यांचा विचार करून 12 नोव्हेंबरपर्यंत ऊस दर जाहीर करावा. ज्यांचा FRP 3400 रुपयांच्या आत आहे त्यांनी 3500 रुपये आणि ज्यांचा दर 3400पेक्षा अधिक आहे त्यांनी FRP अधिक 100 रुपये असा दर द्यावा. जर हे न केल्यास 13 तारखेपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक भूमिका घेणार आहे. संघटनेने शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की 12 तारखेनंतर ऊस तोडणी थांबवावी आणि वाहतूकदारांनी एकही ऊसाचे कांड रस्त्यावर सोडू नये. तसेच शेतात तोडलेला ऊस 12 तारखेच्या आत कारखान्याकडे पाठवावा, असंही आवाहन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, कार्याध्यक्ष संदीप राजोबा, कडेगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव, इब्रान पटेल, पलूस तालुका अध्यक्ष धन्यकुमार पाटील, तसेच मनोहर पाटील, दत्तात्रय कुंभार, अशोक पवार, रामदास महिंद, विष्णू माळी, जयदीप पोळ, अविनाश पोळ, हिम्मतराव घारगे, सुभाष शिंदे, रमेश पवार, प्रल्हाद पोळ, प्रवीण महापुरे, अक्षय सूर्यवंशी, ओंकार थोरात आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्ह्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी उसाला दर द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी 7 तारखेच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी साहेब व प्रादेशिक सहसंचालक साखर यांना विनंती केली होती आणि तोच मुद्दा धरून त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी 12 तारखेपर्यंत यांना वेळ द्या असं सांगितलं होतं. परंतु आज 11 तारीख आहे, परंतु कोणत्याही साखर कारखान्याने अद्याप दर जाहीर केला नाही. त्यामुळं आज सोनहिरा सहकारी साखर कारखाना तसंच क्रांती सहकारी साखर कारखान्याची वाहनं या ठिकाणी जुना सांगली तासगाव रस्ता, सांगली तासगाव तसंच सांगली सातारा रस्ता या ठिकाणी हिंगणगाव खुर्द या ठिकाणी वाहनं अडवली होती. या ठिकाणी साखर कारखान्याचे लोक प्रतिनिधी येऊन त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही कोणत्याही परिस्थितीत दर जाहीर करणार आहे, त्यामुळे उद्या दिवस आम्ही वाट पाहतोय. जर उद्या या सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी दर जाहीर नाही केला कोल्हापूर पॅटर्न प्रमाणे, तर एकही वाहन उसानं भरलेलं या ठिकाणी रस्त्यावर चालू देणार नाही. तसंच माझी शेतकऱ्यांना आव्हान आहे, तसंच ऊस वाहतूकदारांना सुद्धा आव्हान आहे आणि विनंती सुद्धा आहे की तुम्ही जोपर्यंत ऊसाचा दराचा अंतिम निर्णय लागणार नाही, कोणीही त्या ठिकाणी ऊसतोडी घेऊ नये अथवा ऊस वाहतूक करू नये. होणाऱ्या परिणामाची सर्व जबाबदारी कारखाना प्रशासन व ऊस वाहतूकदार यांची राहील.